नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, खासगी नोकरदारांसाठी एक महत्त्वाची आनंदाची बातमी. खासगी नोकरदारांना याद्वारे मिळेल पेन्शन. कशाद्वारे पेन्शन मिळेल ते जाणून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब करण्याचं सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, खासगी नोकरदारांनाही पेन्शनचा लाभ देणाऱ्या महत्त्वाच्या योजना. खासगी नोकरी करणाऱ्या निवृत्तीनंतर चिंता करण्याची गरज नाही. खाजगी नोकरी करणाऱ्यांनी निवृत्तीनंतर चिंता करण्याची गरज नाही, कारण सरकारनं खाजगी कर्मचाऱ्यांसाठीही प्रभावी पेन्शन योजना उपलब्ध केलेल्या आहेत. या योजना खाजगी नोकरदारांना केवळ निवृत्तीनंतर आर्थिक आधार देत नाही, तर कर बचतीसाठीही फायदेशीर ठरतात. चला तर मग अशा पाच महत्त्वाच्या सरकारी पेन्शन योजनांची आपण माहिती घेणार आहोत. आजपासूनच यापैकी कोणत्याही एखाद्या योजनेमध्ये गुंतवणूक सुरू करून तुम्ही तुमचं निवृत्तीनंतरचं आयुष्य आर्थिकदृष्ट्या सुरक्षित करू शकता. पहिला आहे PPF, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी. यामध्ये कर्मचाऱ्यांच्या पगारातून 12% रक्कम व नोकरी देणारी संस्थाही तितकीच रक्कम दरमहा भरते. त्यानंतर आहे अटल पेन्शन योजना, APY. दरमहा केवळ 42 ते 210 रुपये गुंतवणूक करून 60 वर्षानंतर 1000 ते 5000 रुपये पर्यंत मासिक पेन्शन मिळू शकते. तिसरी आहे नॅशनल पेन्शन सिस्टम म्हणजे NPS. निवृत्तीनंतर 60% रक्कम टॅक्स फ्री स्वरूपात काढता येते, तर उर्वरित 40% रकमेतून मासिक पेन्शन मिळते. त्यानंतर प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना. यात नोंदणी केल्यानंतर 60 वर्षानंतर 3000 रुपये मासिक पेन्शन दिली जाते. त्यानंतर आहे अटल बीमित व्यक्ती कल्याण योजना. नोकरी गमावल्यानंतर 3 महिने मागील वेतनाच्या 50% रक्कम मिळते. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.